अंधारातून प्रकाशाकडे. स्वामी म्हणतात, बाळांनो, दिवाळी आली की लोक घर साफ करतात, सजावट करतात, दिवे लावतात, मिठाई वाटतात, पण मनाचं काही करताय रे माझ्या लेकरांनो? घर स्वच्छ केलं, पण मनातला राग, मत्सर, लोभ, दुःख हे कचरा अजून तसंच आहे. दिवाळीचा खरा अर्थ हा बाहेरच नाही, तर आतल्या प्रकाशात आहे. जगात सर्वांना पैशाचा, यशाचा आणि मानाचा प्रकाश हवा असतो, पण कुणी मनातील शांतीचा दिवा पेटवण्याचा विचार करत नाही. मनाचं घर स्वच्छ ठेवलं तर देव स्वतः येतो आणि तिथे लक्ष्मी, शांती आणि आनंद कायमचा वास करतात. एक भक्त स्वामींना विचारतो, स्वामी, मी रोज लक्ष्मीची पूजा करतो, पण माझ्या घरात आनंद येत नाही. पैसा येतो पण टिकत नाही. घरात सतत भांडणं, ताणतणाव, काळजी. स्वामी शांत हसले आणि म्हणाले, <laughs> अरे बाळा, लक्ष्मी फक्त सोन्या चांदीत नाही रे, ती समाधानात आहे, ती नम्रतेत आहे. जेव्हा तू कृतज्ञ राहशील, ज्या वेळेस तू दुसऱ्याला मदत करशील, तेव्हाच ती लक्ष्मी तुझ्या घरात येईल. देव नेहमी त्या मनात वास करतो जे शुद्ध आणि दयाळू असतं. म्हणून दिवाळी म्हणजे फक्त बाहेरचा प्रकाश नव्हे, तर मनातील अंधार दूर करण्याचं पर्व आहे. स्वामी पुढे म्हणाले, बालांनो, राग, मत्सर, अहंकार हेच मनाचं खरं अंधार आहेत. जितके दिवे लावाल तेवढा हा अंधार दूर होणार नाही, जोपर्यंत तू मनातून तो काढून टाकत नाहीस. माझं नाम घ्या, दया बाळगा, क्षमा करा, हा अंधार आपोआप नाहीसा होईल जेव्हा तू दुसऱ्याला क्षमा करशील.
दुसरा भक्त विचारतो,
स्वामी, मला भीती वाटते भविष्याची, अपयशाची आणि एकटेपणाची. स्वामी म्हणाले, अरे, तू जर माझं नाम घेतलंस, श्रद्धा ठेवलीस, तर मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नको रे बाळा. तुझ्या जीवनातील प्रत्येक अंधार हा फक्त एका दिव्याने, माझ्या नामस्मरणाने दूर होतो. भक्ती म्हणजे फक्त देवाला नमस्कार नाही, भक्ती म्हणजे स्वतःचं मन देवासारखं करणं. जर तू दयाळू, शांत आणि प्रामाणिक राहिलास, तर तुझ्या आयुष्यातील प्रत्येक दिवस ही दिवाळीच ठरेल. शिकवण. ऐका रे माझ्या बाळांनो, दिवाळीचे दिवे काही तासांसाठी चमकतात, पण मनातील प्रकाश आयुष्यभर झळकायला हवा. समाधान हेच खरे धन आहे, दयाळूपणा हीच खरी पूजा आहे आणि क्षमा हा सर्वात मोठा दीप आहे. मनातील वाईट विचार जाळून टाका, दुसऱ्याच्या मनात प्रकाश पेटवा, हेच माझं आशीर्वादाचं दिवाळी पर्व आहे. भक्ती आणि प्रेमाने जीवन जगलंत तर स्वतः लक्ष्मी शांतता आणि आनंद तुमच्या घरी येतील. दिवाळीचा खरा अर्थ म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे, रागातून क्षमेकडे, अहंकारातून नम्रतेकडे आणि दुःखातून आनंदाकडे प्रवास. अंतिम संदेश: ही दिवाळी फक्त तुझ्या घरात नव्हे, तुझ्या मनातही उजळू दे. मनात शांती असली की बाहेरचं सर्व काही सुंदर वाटतं. जगातील प्रत्येक जीव आनंदी होवो अशी माझी प्रार्थना. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यासोबत सदैव आहे. भिवू नका, स्वामी पाठीशी आहेत. जर तुम्ही स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवता तर या दिवाळीत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय जय Swami Samarth. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो.